तर hi guys, welcome to my new vlog. तर सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कसे आहेत, बरे आहात ना सगळे? तर आज आहे आपलं आज आहे आखाड महिना, म्हणजे आता आखाड महिना लागलेला आहे, आषाढ महिना. तर तुम्हाला मागच्या वर्षी पण मी दाखवलं होतं आखाड महिन्यामध्ये, म्हणजे आषाढ महिन्यामध्ये आपण प्रत्येक आपले गावाचे असतात ते आपण प्रत्येक देवाला नैवेद्य दाखवत असतो. हा प्रथा आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये की न नदीला नवीन पाणी आलेलं असतं, नदीला पण आपण नैवेद्य हे करत असतो आणि प्रत्येक आपल्या गावाचे प्रत्येक देवना देवाला आपण नैवेद्य दाखवत असतो, ही प्रथा आहे. तर तुम्हाला मागच्या वर्षी मी व्हिडिओ दाख व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, ह्या वर्षी पण मी चाललेलो आहे आगळांबे आणि कोंढवे धावडे. आम्ही असे तसं आम्ही मेन मूळ गाव आमचं आगळांबे आणि आम्ही राहतो कोंढवे धावडेमध्ये. तर आम्ही कोंढवे धावडेच्या पण देवांना नैवेद्य करतो आणि आगळांब्याच्या देवांना पण नैवेद्य, नारळ नारळ हडी नारळ हार वगैरे आम्ही हे करत असतो. तर अशा प्रकारे आता आम्ही निघालो आहे. आता वाजले आहे साडेतीन, चार वाजेपर्यंत आम्ही निघू. तर आता बघा अशा प्रकारे आपली पूजा झालेली आहे आज सगळी, ही महाराजांची पूजा आणि ही आईसाहेबांची पूजा. तुम्हाला मी बॅक कॅमेरा थोडीशी दाखवतो, एक मिनिट. तर बघा अशा प्रकारे आज साधीच पूजा केलेली आहे, जास्त काही एवढं हे नाही केलेलं. तर अशा प्रकारे ही आज आईसाहेबांची पूजा झालेली आहे. तरी आपल्या घरी माळपडी आहे आणि आहे स्वामींची पूजा, महाराजांची पूजा. बघा महाराजांना आज अशा प्रकारे वस्त्र वगैरे घातलेले आहे. वाटली पूजा नक्की सांगा. आणि तुम्ही माझं मागच्या व्हिडिओमध्ये काम पण बघितलं, काम चालू आहे आता, स्लॅब वगैरे चाललेलं आहे ठोकायचं. काही काही पावसामुळे खूप पाऊस झाला, दोन दिवस झालं खूप पाऊस आहे. तर मला आज कॉलेजला पण दोन दिवस झालं पावसामुळे सुट्टी आहे. तर आता चला तुम्हाला डायरेक्ट निघताना भेटतो. तर चला आता डायरेक्ट भेटूया आणि आता मध्ये आधी तुम्हाला भेटेल. आता आवडतो मी, आता नंतर भेटतो. आता काय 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 तयारी वगैरे करतो आणि मग तुम्हाला डायरेक्ट रोडला भेटतो. तर आता आमच्यासोबत चालले आजी, मी, साई तुम्हाला माहितीच आहे, आणि ओमकार. ओमकार म्हणजे माझा मित्र, तो पण चाललेला आहे. तर तुम्हाला दाखवतो, त्याला भेटवतो त्याला पण. तर चला. अरे बघा हे आपलं काम आता आज चालू आहे. दोन दिवस पावसामुळे बंद होतं. कामगार सगळे काम करत आहे. आमच्याच हॉलच्या खिडकीतून मी तुम्हाला दाखवतो आहे. पूर्ण आज पडलेला आहे. आता आज बघा होईल, उद्यापासून स्टील वगैरे हातरतील, काम चालू आहे. झालं चालू? एकदा कट करून मग स्टार्ट म्हणून. तर गाईज आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आज स्वामी महाराजांना नैवेद्य कसं दाखवायचं केंद्राच्या पद्धतीने. आपण नैवेद्य कसं दाखवतो महाराजांना, तर तुम्हाला दाखवतो. तर एक मिनिट या. तर आपले हे दोन बोटं असतात, त्यांनी आपले पहिले पाण्यामध्ये हे करून मंडल करायचं असतं, हे चौकोनी करायचं आणि त्याला पोकळ न ठेवण्यासाठी त्याला भरीव करायचं असतं. आणि त्याच्यानंतर हे आपलं ताट आहे. तर हे महाराजांचं ताट, हे केंद्राच्या पद्धतीने ताट आहे. तर ह्याची पण पद्धत असते भरायची. ह्या कोपऱ्यात तळ तळण पदार्थ, इकडे गोड पदार्थ, इकडे भाजी आमटी, इकडे वरण भात, दही भात, इकडे प पोळी, इकडे लिंबू आणि मिरची. आणि आपले काही गोड पदार्थ असतील ते सगळे ह्या बाजूला ठेवायचे असतात. आणि इकडे लिंबू मिरची, इकडे हे सगळं. तर आता प्रकारे आता आपण तुळशीची पानं घ्यायची सगळे. तुळशीची पानं घेतल्यानंतर प्रत्येक पदार्थावर तुळशीचं पान हे ठेवायचं असतं.
आणि आता मी हे बोलतोय तुमच्यासोबत व्हिडिओ काढताना, व्हिडिओ काढताना बोलतोय. नैवेद्य दाखवणे काय कायम नामस्मरण करायचं श्री स्वामी समर्थ. आणि मी लांबून बोलतोय कारण की आपली ही थूक असते ती नैवेद्यावर उडू नये, त्याच्यामुळे तुम्ही कायम नामस्मरण मनातल्या मनात करायचं असतं. हे बोलतो मी फक्त व्हिडिओसाठी. तर चला आता तुळशीपत्र प्रत्येक पदार्थावर ठेवून घेऊया आपण. स्टॉप करतो. तर आता बघा आपण प्रत्येक ह्याच्यावर पदार्थावर पा हे ठेवलेले आहे. आता आपण काय करायचं आहे, शेंडा घ्यायचा तुळशीचा आणि परत हे पाणी थोडं शिपरायचं, म्हणायचं सत्यंत वर्तेन परश्यामी. तर परत हे करायचं तीन वेळा गायत्री मंत्राचं हे करून आपल्याला गोल फिरवायचं असतं. ओम तत्सत. त्याच्यानंतर परत एकदा बोलायचं ओम प्राणाय स्वा अपनाय स्वा व्यानाय स्वा उदानाय स्वा ओम समानाय स्वा ओम ब्रह्मणाय अमृत तत्वाय स्वा, असं म्हणून तीन वेळा हे करायचं असतं. आणि त्याच्यानंतर हे म्हणल्यानंतर श्री स्वामी समर्थ नैवेद्यम समर्पयामी असं करून हे शेंडा महाराजांच्या पादुकांवर किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल ती मूर्तीवर आपण ठेवू शकतो, ठेवायचा. त्या मुजरा करायचा. आणि कधी पण नैवेद्य कुठलीही सेवा करताना आधी तुमचं आसन घ्यायचं खाली आणि त्याच्यानंतरच आपण सगळी सेवा. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर मुजरा करून घ्यायचा. दोन मिनिटं नैवेद्य हे झाला की आता आपण हे करायचं. दुसरंच तसंच ताट असते तर आपण तो नैवेद्य झाकून ठेवायचा दहा पंधरा मिनिटासाठी तिथेच महाराजांपाशी. अशा प्रकारे आपण महाराजांना नैवेद्य दाखवत असतो. तर चला आता तुम्हाला मी आई साहेबांना नैवेद्य कसं दाखवतात हे दाखवतो. आता मी तुम्हाला दाखवतो स्वामी महाराजांचा नैवेद्य झाला. आता प्रत्येकाच्या घरी स्वामी असतात असं नाही, काहींच्या घरी आईसाहेब पण असतात, काहींच्या घरी स्वामी पण असतात. आता आईसाहेबांना नैवेद्य कसं दाखवायचं हे मी तुम्हाला सांगतो. तर इथं पण ही पद्धत सेमच आहे. इथं पण आपण मंडल काढू शकतो किंवा आईसाहेबांच्या नैवेद्याला स्वस्तिक काढू शकतो. तर अशा प्रकारे आपण नैवेद्य ठेवायचा. आणि ह्याच्यामध्ये काय असतं, आपण तुळशीपत्र ठेवत नाही, कारण की का तर आईसाहेबांच्या सोबत असतात गणपती, गणपतीमध्ये त्यांचा पुतळा असतो. तर गणपतीला तुळ तुळशी वर्ज्य आहे. तर आईसाहेबांना तुळस ठेवली की ते मुलाला तो नैवेद्य आईसाहेबांना दाखवत असतो. आईसाहेबांना जर तो नैवेद्य दाखवला त्यांच्या मुलाला तो नाही गेला तर ते आईसाहेबसुद्धा ग्रहण करत नाही असं मान म्हणलं जातं. आता ती प्रत्येकाची ही वेगळी वेगळी काही प्रथा असेल तर ही आमची प्रथा तुम्हाला दाखवतो. तर आता काय करायचं आहे, आपण हे पाणी हातावर घ्यायचं आहे आणि तीन वेळा पाणी फिरवायचं आपल्याला. नंतर नमस्कार करून. आणि आईसाहेबांची एक वेगळी पद्धत असते. तर बघा आता आपण एका बाळाला कसं भरवतो, स्टॉप करूया. हां, एक आपण मुलाला कसं भरवतो तसं आपण भरवायचं असतं. तर बघा आता एक घास पोळीचा, आमटी, कुरडई, आमटी भात, भजी आणि दूध. आपण प्रत्येक पदार्थ आपण काय घेतो तर हे आपण देवीच्या मुखाला लावायचं असतं. तसं तुळजापूरमध्ये आपण आईसाहेबांना नैवेद्य भरवतो, तसं हे अशा प्रकारे आपण देवीला भरवायचं असतं आपल्या दोन्ही हाताने. घास खाली ठेवायचा. परत आता त्यांच्याकडे किती देवी असेल त्याच्या ह्याच्यावर. तर बघा असं अशा प्रकारे प्रत्येक आपले किती, आता आमच्या घरी चार देवी आहेत, चार देवी आहेत. आपण आता चार प्रकारे चार देवींना असं भरवायचं असतं. तर आता तुम्हाला पूर्ण नाही दाखवत, शॉर्टमध्ये दाखवतो. आता अशा प्रकारे पूर्ण देवी देवतांना भरून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर बाय. तर गाईज आता आम्ही निघालोय बघा नैवेद्य वगैरे सगळं घेऊन. तर चला आता आपण एक वेळ तुम्हाला गाडीत भेटतो. तर गाईज आता बघा आम्ही आवरलंय सगळं. आता साई, मी, आजी आणि आमचे काका विकास काका चाललेले आहेत आगळांब्याला. पहिला आम्ही कोंढव्यात सगळं दाखवतो तुम्हाला आम्ही कुठं कुठं जातो. त्याच्यानंतर आम्ही चाललो आगळांब्याला आमच्या मूळ गावाला. तर बघा अशा प्रकारे आम्ही नैवेद्य वगैरे सगळं सामान वगैरे घेतलंय.
चला.
तर तुम्ही पण असं करत जा दरवर्षी. तर चला आता भैरवनाथाच्या मंदिरात दर्शन घ्या तुम्ही पण देवाचं.
स्वयंपाक फोटो बिटो काढत गुलाल वा साहेबा तुझ्या खराब वागायला
इथं अगरबत्ती नाही लावता येत.
साहेबा
इथं किती दाखवलं? चार दाखव ना. इथे तीन दाखव, चार दाखवले काकांना. गुलाल
दाखव.
नाही नाही साईला म्हणतो
दाखव.
आपला फोटो काढू बरं.
फोटो राहू दे आता, फोटो येईल तुझं युट्यूबला काय मग जगाला दिसेल तू. चल हां
ये. हो. काय
काय अगरबत्ती पेटत नाही
साहेबा
मिलियनला व्ह्यू जातात नाही आला सगळ्या जगाला आता.
मग त्यांच्या. आता आपण पोहोचलो विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये. ते आपण इथे नैवेद्य दाखवू. आता तुम्ही पण दर्शन घ्या.
तांब्या.
काय इथे
अय, ह्याला डायरेक्ट फास्ट मोड लावू काय?
कशाला फास्ट बंद कर कशाला याच्यावर आज घालते ठेवा आता बस झालं, चल.
अरे मी करून देतो अरे.
स्मशानभूमीमध्ये आपल्या कोंढवे धावडेच्या. तर हे बघा, हे बघा तुम्ही काल इथपर्यंत पाणी पूर्ण हे भरलं होतं. प्रत्येकाने बघितलं असेल ते कोंढवे धावडे गावाचे, त्यांनी इथपर्यंत पूर्ण पाणी होतं. आज पूर्ण गेलेलं आहे खाली. तर बघा अशी नदी. तर ही आहे आमच्या लक्ष्मी आईचं मंदिर आमच्या गावाचं, हे वेशीवरचं. हे आपण आखाड महिन्यामध्ये या देवीची पूजा करतो. तरी इथं आपण नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे खाली सगळा. तर चला आता तुम्हाला पुढचं दाखवतो. कर बंद. इथं आपलं केंद्र असतं. तर दर रविवारी सकाळी दहा ते अकरा वाजता, संध्याकाळी सहा वाजता आरती असते. प्रत्येक इथल्या कोंढव्यातल्या आसपासच्या लोकांनी इथे येत जा केंद्रामध्ये.
हे करतात ना.
अरे बोल.
तर काय गाईज, आता आपलं आगळांब्याचं म्हणजे आपले कोंढवे धावडीचं पूर्ण देव सगळे देव देव झालेले आहेत आपले सगळे नैवेद्य वगैरे सगळं दाखवून. तर आता आपण निघालो आगळांब्याला. तर आता आगळांबे डायरेक्ट आगळांब्याला चालू. तुम्हाला मधला व्ह्यू दाखवतो, पाणी वगैरे भरपूर असं पाणी आलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आता आगळांब्याचं पुढून दाखवतो. तर गाईज आता आपण पोहोचलो, आम्ही पोहोचलोय अं, ह्याला कंबळदाई म्हणजे कंबळा देवीला पोहोचलेलो आहे आता आम्ही. तर चला तुम्हाला आतलं दर्शन वगैरे देतो. आता पाऊस पण चालू झालेला आहे, भरपूर असा पाऊस चालू झालेला आहे. ते आणि दीदी
त्याचा इथं फ्लॅट आहे बघ.
कोणाचा?
आपल्या अवधूत वाघमारे नाही का?
बघ सगळी बघ.
चालेल त्यांचं ट्रान्झॅक्शन. इथं आम्ही बिर्याणी खाल्ली.
बाहेरची पब्लिक.
त्याला आता आम्हाला काही कळत नाही, चेहऱ्यावर माणसं घालतात लगेच. आता आम्ही पोचलो आगळंबे गावामध्ये आणि आमची मूळ ग्रामदैवत म्हणजे आमची ही मळाई, मळाई ही आमची मूळ ग्रामदैवत आहे. तर आता आम्ही इथे वगैरे नैवेद्य वगैरे दाखवतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर ही आमची मूळ ग्रामदैवत आमची आता आपण म्हणतो भैरवनाथ. तर ही आमची कोंढवे धावडे गावाचे भैरवनाथ आणि ही आमची मूळ ग्रामदैवत म्हणजे मळाई देवी. तर चला. तर गाईज आता आम्ही पोचलो आहे आमच्या आमच्या म्हणजे जुन्या घरात, म्हणजे हा आमचा मूळ देवारा आहे. तर बघा हा आमच्याच घरात आहे, हा आमचा मूळ देवारा. तर इथे बघा हे अशा प्रकारे असे देव आहेत सगळे जुने.
तर आहे आमचा मूळ देवारा, देवघर आमचं मूळ म्हणजे आमची मेन गादी, आमची हे पूर्ण वाडीची मेन गादी ही आहे. हे पूर्ण जुनं झालं आहे, हे सगळं नवीन करायचं आहे. तर आता बघा हे मूळ देवारा आमचा. तर आता पूजा वगैरे करतो आणि मग तुम्हाला आमची वरती वरदनाई देवी, वरदाय वरदायिनी देवी म्हणून आहे, तर तिथं पण नेणार आहे. तर चला आता बघून दर्शन घ्या तुम्ही पण. तर बघा खूप जागृत अशी ठाणं आहे इथं आणि हेच आम्ही तिकडं आमच्या घरी आहे ते हेच ठाणं आहे. फ फक्त आम्ही इथलं इथंच ठेवलं आणि तिकडचं तिकडं घेतलं असं घेतलेलं आहे, ते आम्ही कन्वर्ट करून घेतलेलं आहे असं समजा तुम्ही. तर हीच आमची गादी, पण तिकडची ती एकच आहे, फक्त ही मेन मूळ म्हणजे पिढ्यानपिढ्याची म्हणजे ही पाच म्हणजे खूप जुनी गादी ही. आणि आता आम्ही ही ती नवीन तिकडं करून घेतली, नाही तर पहिलं आम्ही सगळं इथंच होतो. चला आता तुम्हाला पूजा वगैरे करतो मग भेटतो. तर गाईज बघा आम्ही घेतल्यात काकड्या, साईने चोरून आणल्या ह्या शे- शेतातल्या, मग आम्ही खातोय. हो
घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिलं रूप तुझे प्रेमे आलिंगी अनंत पूजन भावे वाळीन म्हणे नामा तुम्ही हो माता पिता तुम्ही हो तुम्ही हो बंधू सखा आई रे रे रे.
ते गाईज बघा हे आहे वरदानीचं मंदिर. इथे लाईट गेलेली आहे त्याच्यामुळे आम्हाला हे दाखवतोय. झालेले सगळं आगळांब्याचं दर्शन वगैरे सगळं झालं, तुम्हाला सगळे व्हिडिओ मी दाखवलेत. तर हे बघा, तर आता आम्ही निघालो आहे घरी आणि तुम्हाला घरी जाऊन भेटतो. चला तर गाईज बघा मी आता पोचलो आहे घरी, आता वाजले आहे आठ. तर आता नेमकं मी आता पोचलो, फ्रेश झालो थोडा. आणि आता तुम्ही बघा इथं घरी आमच्या सवासणी वगैरे सगळं झालेलं होतं. आम्ही यायच्या आधीच सगळं आमच्या मम्मी वगैरे करून ठेवलं होतं, सगळं सवासणी वगैरे सगळं झालं. आता अशा प्रकारे पूर्ण आमचा पूर्ण हा आखाडा आखाडाचा नैवेद्य सगळं पूर्णपणे पार पडला. आता येतील माझे काही फ्रेंड्स वगैरे येणार. ओमकार तुम्हाला म्हणलं तो तसा आला नाही माझ्यासोबत, तो तर येईल जेवायला वगैरे येणार आहे. तर चला आता चला आता मी व्हिडिओचं इथेच एंड करतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत असेल. तर चला बाय, श्री स्वामी समर्थ.